नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळपासून घरात पूजा वगैरे चालू होती. तर चला मग आजचा संपूर्ण दिवस तुमच्यासोबत शेअर करते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या ब्लॉगमध्ये.
महिन्यातील दुसरा गुरुवार. तर इथे आपली मस्तपैकी पूजा वगैरे करून झालेली आहे, जेवण वगैरे झालेलं आहे. आज माझा उपवास आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे स्कूलला, शर्वरीला स्कूलला सोडायला चाललेलं आहे. तर इथे भेटू आपण थोड्या वेळाने.
आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि त्यामुळे सकाळचा दिवस अत्यंत मंगलमय सुरू झाला होता. सकाळी लवकर उठून आधी देवपूजा करून घेतली. मार्गशीर्ष गुरुवार म्हटलं की देवीचं विशेष पूजन, नैवेद्य, ओटी असा सगळा मंगल सोहळा असतोच. घरात खूपच शांत आणि सकारात्मक वातावरण पसरलं होतं. नंतर शर्वरीला शाळेत सोडायची तयारी केली. नंतर आम्ही स्कूलला गेलो. इथे बघा, तन्वीची मांजरासोबत मस्ती चालली होती. ती तिला आवाज देत होती आणि नंतर तिने त्याला बाय केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो होतो. घरी आल्यावरती खूप भूक लागली होती. मग मी पटकन वरीचा भात बनवायला घेतला. उपवासाच्या दिवशी हलकं, छान आणि पटकन होणारं जेवण म्हणून वरीचा भात नेहमीच उत्तम वाटतो. त्याच्यानंतर मी पटकन पूजा मांडायची तयारी केली. पूजेच्या साहित्याची आदल्या दिवशीच तयारी करून ठेवली होती, त्यामुळे पूजा मांडायच्या वेळी जास्त धावपळ करायला लागली नाही. पटापट मी पूजा वगैरे मांडून घेतली. देवाला नैवेद्य दाखवला. त्यात पूजा मांडताना तन्वीची पण लुडबुड चालू होती. आमच्या बाईसाहेबांना पण पूजा मांडायला मदत करायची होती. नंतर तिने पण पाया पडून देवबाप्पाचा आशीर्वाद घेतला.
पूजा मांडून झाल्यावरती तन्वीला खूप झोपवायचा प्रयत्न केला, परंतु ती झोपायच्या मूडमध्ये अजिबात नव्हती. तिचं इथं इंजिनिअरिंग टाईप काहीतरी काम चालू होतं, लॅपटॉप वगैरे जोडून घेत होती. मग नंतर मी माझी बाकीची सगळी कामे उरकून घेतली. आता झालं होतं संध्याकाळच्या पेटपूजेचा टाईम. मग काय लागली कामाला. आज आमच्याकडे इडली व मेंदूवड्याचा बेत होता. इडली बनवण्यासाठी मी रेडीमेडच पीठ आणलं होतं, पण मेंदूवडा बनवण्यासाठी उडदाची डाळ भिजवली होती. इथे मी आधी डाळ वगैरे बारीक करून घेतली. नंतर इडली पात्राला तेल लावून मस्तपैकी इडली बनवायला घेतल्या होत्या. इडलीचा कुकर लावून झाल्यावर 10 ते 15 मिनटं इडल्या वाफवायला ठेवून दिल्या. तोपर्यंत मी ते 2 चटण्या बनवायची तयारी करून घेतली होती. एक टोमॅटोची बनवायची होती आणि एक ओल्या नारळाची. दोन्ही चटण्यांची तयारी करून दोन्ही चटण्या मी मिक्सरला ग्राइंड करून घेतल्या होत्या. त्याची एकदम फाईन अशी पेस्ट करून घेतली होती. त्यानंतर दोन्ही चटण्यांमध्ये मी मोहरी व कढीपत्त्याचे पानांची फोडणी घातली होती. त्याच्यामुळे चटण्यांना टेस्ट खूप भारी येते. चटण्या साईडला करून दिल्या आणि इडलीचं भांडं थंड करून घेतलं होतं. मग इडल्या पटापट काढून घेतल्या. इडल्या खूपच स्पंजी झाल्या होत्या आणि खूप सॉफ्ट पण झाल्या होत्या. मग मी लगेच मेंदूवडा बनवायला घेतला होता. वडे पण खूप कुरकुरीत झाले होते. मग मी सगळे वडे तयार करून घेतले. नंतर आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून जेवणाचा आनंद घेतला. तर असा होता माझा आजचा मार्गशीर्ष गुरुवारचा विशेष दिवस. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.